ढोल ताशांचं वादन आणि गणेशोत्सव हे एक अतूट नातं आहे. पुणे, मुंबई, नाशिक, कोल्हापूर यासोबतच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, रत्नागिरी, सोलापूर अशा इतरही कित्येक लहान मोठ्या शहरांमध्ये अनेक ढोल ताशा पथकं आहेत. ही पथकं गणेशोत्सवाच्या आधी महिना दोन महिने सरावाला सुरुवात करतात. गणपतीच्या मिरवणुकीतलं हे एक प्रमुख आकर्षण असतं. ढोल ताशे महाराष्ट्रातल्या संस्कृतीत पुरातन काळापासून रुजले आहेत. अनेकदा युद्धाला जायच्या वेळी प्रेरणा आणि ऊर्जा देण्यासाठी इतर वाद्यांसोबत ढोल ताशांचंही वादन केलं जायचं. त्यासोबतच मनोरंजनाच्या काही कार्यक्रमांसाठीही ढोल ताशे वाजवले जायचे. एकूणच काय तर ढोल ताशांचं मूळ आपल्या संस्कृतीत अगदी खोलवर रुजलं आहे. मात्र या ढोल ताशा पथकाचा गणेशोत्सवात समावेश का, कधी आणि कसा झाला आहे आपल्याला ठाऊक आहे का? नसेल तर मग हा व्हिडिओ आपल्यासाठी अत्यंत इंटरेस्टिंग ठरणार आहे, यात शंकाच नाही. अठराशे त्र्याण्णव मध्ये लोकमान्य टिळकांनी पुण्यात सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. त्याआधी छत्रपती शिवराय आणि पेशव्यांच्या काळात गणेशोत्सवाचं स्वरूप कसं होतं या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेच, तो आपण जरूर पाहावा. तर पहिल्याच वर्षी सार्वजनिक गणेशोत्सवाला लोकांनी प्रचंड प्रतिसाद दिला आणि पुढच्याच वर्षी म्हणजे अठराशे चौऱ्याण्णव मध्ये शंभर पेक्षाही अधिक गणपती मंडळ सार्वजनिकरित्या सहभागी झालेत. त्यावेळी गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीत चौघडे, सनई, घुंगरू, समई नृत्य अशा अनेक कार्यक्रमांनी बहार आणली. काही काळाने लेझिम खेळण्याची प्रथाही सुरू झाली. मात्र वाद्यांमुळे लोकांच्या रोजच्या व्यवहारात अडथळा निर्माण होतो, सोबतच विसर्जनाच्या मिरवणुकीही लांबतात असं कारण देऊन इंग्रजांनी वाद्यांच्या वापरावर बंदी आणली. लोकमान्य टिळक यांनी गणेशोत्सवासोबतच शिवजयंतीचाही उत्सव सुरू केला आहे आपण जाणतोच. पेशव्यांच्या काळापासूनच पुण्यात विजयादशमी म्हणजेच दसऱ्याचा सणही मोठ्या प्रमाणावर साजरा केला जायचा. तेव्हा गणेशोत्सव, शिवजयंती आणि दसरा या तिन्ही उत्सवांच्या वेळी मिरवणुकांमध्ये वाद्य वाजवण्यास ब्रिटिश सरकारनं बंदी घातली. वर वर ते काहीही कारण देत असले तरी लोक एकत्र येतात, त्यांच्यात एकोप्याची भावना वाढीस लागते हे त्यांच्या हळूहळू लक्षात आलं होतं. शिवाय या साऱ्यामुळे टिळकांची जनमानसातली लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत चालली आहे हेही त्यांनी ताडलं होतं. म्हणूनच त्यांनी अशी बंदी घातली होती. मात्र हार मानतील ते टिळक कसले? उलट त्यांच्याच प्रयत्नांमुळे एकोणीसशे सोळा मध्ये या मिरवणुकांमध्ये वाद्य वाजवण्याची अनुमती मिळाली. ही परंपरा पुढे अनेक वर्षे चालत राहिली. दरम्यान भारत स्वतंत्र झाला. मात्र मधल्या काळात मिरवणुकांमध्ये काही अनिष्ट प्रथाही पडल्यात, ज्या अनेक सुजाण नागरिकांना डाचत होत्या. एकोणीसशे पासष्टच्या आसपास काही ठिकाणी दंगली झाल्यामुळे त्या वर्षी अनेक ठिकाणी मिरवणुकीत ढोल, लेझिम यांच्या वादनाला बंदी होती. या काळात मावळ मुळशी भागात काही तरुणांनी ग्रामीण ढोल ताशा झांज पथक सुरू केलं होतं.
त्यांच्या पथकाचं आकर्षण चांगलंच वाढलं होतं. या पथकाचं वादन आप्पासाहेब पेंडसे म्हणजेच विनायक पेंडसे यांच्या पाहण्यात आलं. त्याआधी त्यांनी पुण्यात ज्ञानप्रबोधिनी प्रशालेची स्थापना केली होती. त्यातून समाजासाठी, देशासाठी उत्तम पद्धतीनं नागरिक घडवण्याचा त्यांचा मानस होता. तर हे ग्रामीण भागातील पथक पाहून ते चांगलेच भारावले आणि पथकाला जर योग्य दिशा मिळाली, व्यवस्थित शिस्त लावली तर मिरवणुकीत शिरलेल्या अनिष्ट प्रथा बंद होऊन एक चांगला पायंडा पडू शकतो असं त्यांना वाटलं. त्यांनी गुलाबराव कांबळे या अतिशय उत्तम ताशावादकाशी संपर्क केला आणि पुण्यात त्यांनी ज्ञानप्रबोधिनीच्या विद्यार्थ्यांना घेऊन ढोल ताशा पथक सुरू केलं. ढोल ताशांचे काही पारंपरिक बोल आणि काही बोल नव्याने तयार करून अनेक ताल ठरवून घेतले. त्यांचा व्यवस्थित क्रम लावला. विद्यार्थ्यांना ते सगळं शिकवून त्यांच्याकडून कसून तालमी करून घेण्यात आल्या. अशा प्रकारे पहिल्या बर्ची भाला ध्वज पथक याची निर्मिती झाली. लोकांना या पथकाचं वादन आणि संचलन खूपच आवडलं. पुढे मग पेंडसे यांनी मुलींच्या पहिल्या ढोल पथकाचीही सुरुवात केली. त्यानंतर पेंडसे यांनी विमलाताई गरवारे प्रशाला, नूतन मराठी विद्यालय, रमणबाग प्रशाला अशा इतर शाळांसोबत काम करून त्यांचेही ढोल ताशा पथक सुरू केले. हळूहळू याचं अनुकरण इतर सार्वजनिक मंडळही करू लागलेत आणि मग पुण्यातून हे ढोल ताशा पथकांचं लोण पाहता पाहता मुंबई, कोल्हापूर, नाशिक अशा कित्येक शहरांबरोबरच ग्रामीण भागातही पसरलं. पुण्यात नादब्रह्म, श्रीराम, रुद्रगर्जना, परशुराम, शौर्य असे अनेक नावाजलेले ढोल ताशा पथकं आहेत. यात आवर्जून नाव घ्यावं ते म्हणजे कलावंत पथक. मराठी सिनेनाट्यसृष्टीत काम करणाऱ्या कलाकारांनी एकत्र येऊन स्थापन केलेल्या या कलावंत पथकाला गेल्या काही वर्षांमध्ये चांगलीच लोकप्रियता मिळाली आहे. यंदा तर शिखंडी हे तृतीयपंथीयांचं ढोल ताशा पथकही सुरू झालंय. त्यांच्याबद्दलची क्रेज लोकांमध्ये असलेली सोशल मीडियावरून दिसून येते. आपल्याला ही माहिती आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या ओळखीतले किंवा पाहण्यातले महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातील अशाच ढोल ताशा पथक किंवा दुसऱ्या कुठल्याही पथकांची नावं कमेंटमध्ये लिहून नक्की सांगा.